नमस्कार, JUNNAR TIMES मध्ये स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत अ, विजय ॲडव्होकेट विजय कुऱ्हाडे सर. विजय कुऱ्हाडे सरांनी आता आम्हाला अशी माहिती कळालेली आहे की आपल्या जुन्नर तालुक्याचे आमदार शरद सोनवणे यांच्या विरुद्ध वि- अ, विधानसभेच्या अध्यक्षाकडे एक पिटिशन दाखल केलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की शरद सोनवणे हे अ, आमदार पदासाठी अपात्र आहेत व त्यांना तातडीने अपात्र करावा. आपण सर्वप्रथम त्यांच्याकडे जाऊया. सर, हे का अपात्र आहे? नक्की तुम्ही हे पिटिशन दाखल करण्याची भूमिका काय?
शरददादा सोनवणे हे या तालुक्याचे सन्माननीय आमदार म्हणून निवडून आले आणि ते निवडून आल्याच्या नंतर म्हणजे निवडणूक त्यांनी अपक्ष म्हणून लढवली, अपक्ष म्हणून ते निवडून आले, अपक्ष म्हणून त्यांनी विधानसभेत प्रवेश केला. अपक्ष असताना कुठल्याही पक्षाकडून ते निवडणूक लढलेली नसताना त्यांना त्यांच्या कायद्याच्या चौकटीत त्या ठिकाणी सभागृहामध्ये किंवा राजकीय जीवनामध्ये जो काही कार्यकाळ आहे तो पूर्ण करणं भाग आहे. त्यानुसार त्यांनी त्या चौकटीमध्ये कायद्याच्या आपण राहिलं हे अत्यंत गरजेचं असताना कायदेमंडळाचा सदस्य आपण ज्यावेळी होतो, विधानमंडळाचा सदस्य आपण ज्यावेळी होतो, त्यावेळी या कायदेमंडळाचे कायदे आपल्याला माहीत असणं ही फार महत्त्वाची बाब आहे. त्यांची टर्म दुसरी आहे, दुसरं टर्म म्हणजे त्यांना काही कायद्याचं ज्ञान नसावं इतपत या तालुक्याचं दुर्दैव आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल. मग ठीक आहे, ते निवडून आले, लोकांनी जनाधार त्यांच्या मागं होता, ते चांगल्या मताने निवडून आले आणि निवडणूक लोकशाहीमध्ये निवडून आल्याच्या नंतर आपण आमदार म्हणून तालुक्याचे काम त्यांनी चांगल्या पद्धतीने करावं, ते करतायत किंवा करत होते. परंतु त्यांना कायद्याची बाधा पक्षांतराच्या बाबतीमध्ये आहे. त्यांनी आपलं जे देशाचं जे काही कायदेमंडळ आहे, संसद आहे, त्यांनी पारित केलेला कायदा पक्षांतर बंदीचा कायद्याच्या शेड्यूल टेनमध्ये वन नाईन्टी टू सेक्शनमध्ये त्याच्यामध्ये प्रोव्हिजन आहे की जो कोणी सदस्य कुठल्याही राजकीय पक्षाचा उमेदवार नाही या नात्याने निवडून आला असेल, म्हणजे अपक्ष, आणि त्याने निवडून आल्याच्या नंतर कुठल्याही राजकीय पक्षामध्ये प्रवेश केला तर तो निर्हर होईल, म्हणजे अपात्र होईल, असं स्पेसिफिक क्लिअर कायद्यामध्ये प्रोव्हिजन आहे. आणि त्या प्रोव्हिजनखाली त्यांचा जो काही एक तालुक्यामध्ये प्रवेशाचा सोहळा त्या ठिकाणी झाला, मोठ्या प्रमाणामध्ये झाला. म्हणजे त्यांचं प्रवेश करणारे ह्या बातम्या, प्रवेश आज करणारे ह्या बातम्या, प्रवेश होतानाचा लाईव्ह सोहळा, प्रवेश झाल्यानंतरच्या बातम्या, त्यांनी आज तागायत प्रवेश झाल्याच्या नंतर ज्या ज्या गोष्टी पक्ष म्हणून, शिवसेना पक्ष म्हणून लोकांसमोर आणल्या, जे त्या पक्षाचे आमदार नसताना त्या पक्षाचं चिन्ह वापरायचं, त्या पक्षाचा झेंडा वापरायचा, त्या पक्षाचा लोगो वापरायचा, त्या पक्षाचा नेता माझा नेता आहे असं म्हणायचं, आणि ह्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती हे सगळे पुरावे कायदेशीररित्या आपण जे काही विधिमंडळामध्ये आपल्या विधानसभेचे अध्यक्ष आहेत, त्या विधानसभा अध्यक्षांना जे अधिकार आहेत त्यांच्याकडे आपण हा तक्रार अर्ज दाखल केला की हे विधानसभा सदस्य या कारणास्तव या ठिकाणी अपात्र होण्यास होण्यास या ठिकाणी पुरावे आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करतो, सादर करतो. त्याप्रमाणे आपण सगळं सबमिशन त्यांना केलं आणि त्याच्यावरती हे सबमिशन करत असताना मी त्याच्यामध्ये दोन तीन महिने काम करत होतो. ते काम करत असताना मी सबमिशन केलं. सबमिशन केल्यावरती त्यांच्याकडून नोटीस इश्यू झाल्या त्यांना आणि मला की बाबा ज्यांनी दाखल केलं त्यांच्या विरोधामध्ये, ज्यांनी ज्यांच्या विरोधात दाखल झालं आहे त्यांनी त्यांचं म्हणणं त्या ठिकाणी सादर करावं. मग ते म्हणणं सादर करण्याकरता त्यांना काही पुरेसा अवधी दिला होता, सात दिवस आठ दिवस काय तो. त्यानंतर त्यांनी ते ती दखल नाही घेतली. नंतर पुन्हा त्यांना नोटीस गेलं अंतिम की बाबा हे तुम्ही काय म्हणलं मांडलं नाही, तुमचं काही म्हणणं नाही असं समजून आम्ही निकाली काढू वगैरे. अध्यक्षांचं काम अध्यक्ष त्यांच्याबद्दल त्यांचं कार्यालय ते काम करतायत, त्यामुळे त्यांच्या अपात्रतेबाबत हे प्रकरण आता न्यायप्रविष्ट आहे त्यांच्या दालनामध्ये, त्यावर ते अध्यक्ष योग्य निर्णय घेतील.
आमदार शरद सोनवणे यांनी काही माध्यमांशी बोलताना असं सांगितलं की मी प्रवेश केलेला नाहीये, मी फक्त शिवसेनेचा सहयोगी, मी त्यांना फक्त एक सहयोग केलेला आहे, पक्षात प्रवेश केलेला नाही.
मला याच्यात पॉलिटिकली जायचं नाही, मी पिटिशनर आहे, माझी राजकीय मतं ही वेगळी आहेत आणि पिटिशनर म्हणून मी म्हणलेलं जे काय कोर्टामध्ये म्हणणं मांडलेलं आहे त्याच्यावर मी ठाम आहे की त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे, त्याचे पुरावे उपलब्ध आहेत आणि त्यांनी पक्षप्रवेश केला नसेल तर त्यांनी ते त्यांचं ॲफिडेविट सादर करावं. तो माझा लुकआउट नाही आहे, त्यांचा लुकआउट आहे किंवा तालुक्यातील जनतेला माहिती आहे यांनी प्रवेश केला का नाही केला.
नाही, ते स्वतःहून सांगतात की मी प्रवेश केलेला नाहीये.
नाही, मग तो त्यांचा भाग आहे, नसेल केला तर ते कोर्ट निर्णय घेईल, ते अपात्र होणार.
मग तुमचं काय म्हणणं आहे, प्रवेश केलाय?
मी ॲफिडेविट फाईल केलं कोर्टामध्ये यांनी प्रवेश केला म्हणून, त्यांनी फाईल करावं नाही केलं म्हणून, मी जोडलेले पुरावे कोर्ट बघेल ना सगळे
हा, परंतु ठीक आहे, तुम्ही कोणत्या मुद्द्यावर करताय, कारण की अपक्ष उमेदवारांनी कोणत्या प्रवे पक्षात प्रवेश करायचा नाही कायद्याप्रमाणे.
कायद्याप्रमाणे ना, कायद्याप्रमाणे.
पण आता जरी आता तो सगळा लाखो लोकांनी पाहिला तो सोहळा नारायणगावमध्ये त्यांनी शिवसेनाचा झेंडा हातात घेतला, प्रवेशही केला, हे सर्वांनी सर्वांना माहिती. परंतु आता शरद सोनवणे म्हणतायत की मी प्रवेश केला नाही.
आता पॉलिटिकली बोलू का?
बोला ना.
आता ही लबाडी तालुक्याने पाहावी, ही लबाडी तालुक्याने पाहावी. आणि ह्या प्रकरणामध्ये माझे सन्मित्र अतुलजी बेनके साहेबांचा काडीचा संबंध नाही. हे काय आम्ही काय दूध खुले नाही होत, कुणी काही सांगावं आम्ही काय करावं. म्हणजे पर्सनली मी माझ्या बाबतीत सांगतो, मला जे वाटलं ते मी केलं, मला जे वाटत नाही ते मी नाही केलं. मला कोणी म्हटलं कर तरी मी करतो असं नाही. अतुल बेनके साहेब माझे मित्र आहेत, त्यांनी अनेकदा मला विचार केला की मला तू माझ्याबरोबर ये, पक्षात ये, आपण जाऊ. मी गेलो पण त्याच्याबरोबर एकदा, मला नाही पटलं ते, मी थांबलो. हे बघा, हे अतुल बेनकेंच्या आडून राजकारण करून राजकारण स्थान मिळवून हे यांनी सोडून दिलं पाहिजे.
बरं का, तुम्ही तुमची ज्यावेळी भूमिका मांडता, कोणातरी आडून मांडता, थेट नाव घेता, हे शोभलं पाहिजे त्यांना की आपण काय बोलतोय. त्या माणसाला राजकीय बदनाम करण्याचा तुम्हाला काय अधिकार आहे? उद्या समजा अतुल बेनकेंनी प्रवेश केला असा केला असता अपक्ष, तरी मी पिटिशन फाईल केलं असतं. असं काही नाही. मुळात ही लढाई वैयक्तिगत नाहीच आहे. एक कायद्याचा अभ्यासक म्हणून ज्यावेळी शेड्यूल टेनचं मी अमेंडमेंट सेक्शन सगळे ज्यावेळी वाचले, अमेंडेड ज्यावेळी ज्या ज्यावेळी पक्षांतरबंदी कायदा आला, ज्यावेळी पक्ष पळवण्यात गेले आले, पक्ष पळवले, आमदार पळवले, त्या काळामध्ये एक माहोल देशामध्ये वेगळा होता. मला एक उत्सुकता होती की नेमका हा कायदा काय, कसं याच्यामध्ये हे लोक आता पक्ष यांनी चोरून नेलाय, त्याच्यामध्ये पक्ष पळून नेलाय किंवा काय केलंय, ह्या घटनाक्रमाकडे पाहत असताना आपण विचार करतो होतो की काय या कायद्यामध्ये नेमकं कसं आहे. तर तो जो काही कायद्याचा जो काही एक शॉर्टफॉल होता, ज्याला आपण म्हणूया की त्याचा आधार घेत हे लोकांनी ते पक्षाचं मेजर लोक नेली आणि पार्टी पण नेली आणि आयोगाने त्यांना पार्टी म्हणून डिसाईड केलं.
तो ठीक आहे, तो मोठा व्यापक विषय आहे.
तसं नाही, त्या पार्टी आता पार्टी जी आहे, ज्यांनी ज्या पार्टीत प्रवेश केला आहे, ते निवडणूक आयोगाच्या दृष्टीनं ती पार्टी आता एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे. निवडणूक आयोगाने कोणाला पार्टी दिली ती आता आज या घडीला? कारण त्या चिन्ह त्यांना, धनुष्यबाण चिन्ह त्यांना दिले, पार्टी त्यांना दिली, त्या पार्टीत यांनी प्रवेश केलेला आहे आणि त्या पक्षप्रमुखाच्या उपस्थितीत प्रवेश केलेला आहे. प्रवेशाचा सोहळा झाला, त्याच्याबरोबर अनेकांचे प्रवेश झाले. देवरामजी लांडे साहेब असतील, जीवन भाऊ असतील, आमचे अनेक लोक होते प्रवेश करणारे त्यावेळेला. वाटतं बाबू भाऊ पण होते, बाबू पटेल साहेब होते, बरेच जण होते.
हो होते ना.
ह्यांनी प्रवेश केला ना, ते व्हिडिओ त्याचं सगळं चित्रीकरण उपलब्ध आहे ना. आता त्यांनी कोर्टाबरोबर काय म्हणावं, बचाव पवित्र त्यांनी काय घ्यावा, त्यांचा लुकआउट आहे, माझा नाही.
आता याच्यामध्ये तर पूर्ण तुम्ही आता सुनावणी होईल, ते काय त्याचं किस निघणार आहे, तुमच्या बाजूने दिग्गज वकील समोरच्याकडून असणार आहेत. प्रवेश केला म्हणजे नक्की काय व्याख्या काय आहे?
नाही, आता प्रवेश केला म्हणजे तुम्ही त्या पार्टीचं सदस्यत्व स्वीकारलं. मुळात प्रायमा फेसी प्रवेशाचा अर्थ असा आहे, तुम्ही एखाद्या पक्षाचा झेंडा गळ्यात घातला, तुम्ही एखाद्या पक्षाचा झेंडा हातामध्ये घेतला, तो प्रवेश मानला जातो. म्हणजे आज सुप्रीम कोर्टाचे सायटेशन आपल्याकडे उपलब्ध आहेत, ह्या ह्या अशा काही केसेस घडल्यात का, हा पण मी अभ्यास केला. उद्या आपल्याला याला पॅरलल काही सायटेशन जोडावं लागलं कोर्टामध्ये तर काय आपल्याकडे उपलब्ध असणार. तर अशा अनेक बाकीच्या राज्यांमध्ये ज्या ज्यावेळी पक्षांतराच्या बाबतीत जी काही अपात्रता आमदारांची झाली, त्याच्यावर सुप्रीम कोर्टानं काय म्हणलेलं आहे याचे काही आपल्याकडं उपलब्ध आहेत निकाल, ते पण आपण मान्य न्यायालयाला किंवा सन्मान्य अध्यक्ष साहेबांना आपण ते देणार आहोत या पुढे हेअरिंगमध्ये.
नाही, एखाद्याने समजा पक्षाचं झेंडा किंवा पक्षाचं उपरणं गळ्यात घातलं म्हणजे तो सदस्य होतो का?
त्यामुळं कायदेशीरदृष्ट्या पक्षात त्यांनी प्रवेश केला, त्याचं चित्रीकरण उपलब्ध आहे आणि तो त्या पक्षाचा सहयोगी सदस्य, पक्षाचं इन पार्टी म्हणून अपक्ष असताना त्यांनी ती पार्टी इन्व्हॉल्व्ह होणं हे पक्षांतर.
आता त्याच्या पाठीमागं स्पष्टीकरण असं म्हणतं कायद्यामध्ये, कायद्याला असा अभिप्रेत आहे की एका विधानसभेमध्ये विधानसभेच्या एका आपण त्याला काय म्हणतो मतदारसंघामध्ये त्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये एखादा उमेदवार उभा आहे आणि त्या उमेदवाराला मत देताना ज्या मतदारांनी हा ह्या पक्षाचा तो त्या पक्षाचा तो त्या पक्षाचा नाही हा अपक्ष, त्या मतदारांनी पक्षांचे उमेदवार नाकारले आणि अपक्षाला मतदान केलं, हा झाला मत मतदाराचा मत देण्याचा कल. तो अपक्षांकडे आहे, अपक्षाकडे कल होता. मग त्यांना कुठलीच पार्टी नको होती.
जुन्नरचं अपक्ष म्हणून निवडून दिलं हे सगळं जगाला माहिती आहे, परंतु उपरणं गळ्यात घालणं आणि प्रवेश याचं काय
बरोबर ना, बरोबर ना. आता ऐका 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 ना ऐका ना ऐका, कायदा कायदा काय विरुद्ध आहे ऐका. मतदाराला मेजर लोकांना पार्टी कुठली नको होती, त्यांनी अपक्षाला मतदान केलं आणि त्या अपक्षानं जर पक्ष बदलला म्हणजे पक्षात प्रवेश केला तर ती प्रतारणा होती मतदाराच्या मताची, म्हणून तो अपात्र होता.
नाही. ठीक आहे, अपात्र व्हावा, कायदा नियम एकदम व्यवस्थित आहे, अपक्ष उमेदवारांनी दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश करावा नाही, परंतु शरद सोनवणे उद्या असं म्हणतायत की मी त्यांचा सहयोगी आहे, मी पक्षात प्रवेश केला नाही, मुद्दा तिथेच आहे. समजा आता ते लबाड बोलतात, खोटं बोलतात, तो अख्ख्या जुन्नर तालुक्याला माहिती, त्याबद्दल आपण बोलायला जाणार नाही. परंतु विषय असा आहे की उद्या ते विधानसभेच्या अध्यक्षांच्या समोर युक्तिवाद करतील तर मग तो उपरणं किंवा शाल घातली, झेंडा घेतला म्हणून मी त्या पक्षाचा सदस्य होत नाही, ते सदस्य आहे असा काही पुरावा आहे का तुमच्याकडे?
म्हणजे काय, आपल्याकडे त्यांचा सदस्यासाठीचा अर्ज आपल्याकडे त्यांचा आहे. माझ्या पिटिशनला सगळं जोडलेलं आहे, तुम्ही ती पिटिशन एकदा बघा. मी ती माझी पिटिशन पी डी एफ करून पब्लिक करतो, मला काय फरक पडत नाही. पण matter is sub judice right now. मग ते अपात्र होतील का नाही ह्याच्या मला सांगायचा अधिकार नाही, पण अपात्र होण्यासाठी हा त्या पक्षाचा त्यांनी मेंबरशिप घेतलेली आहे, त्या पक्षाचा त्यांनी झेंडा घेतला, त्या पक्षाचा त्यांनी आज ते त्यांच्या प्रत्येक पेजवर जा तुम्ही, प्रत्येक फेसबुक पेजला जा तुम्ही, ते धनुष्यबाण लावतात.
सदस्य असल्याचे सर्टिफिकेट तुमच्या सोबत आहे? अच्छा,
त्यांना अधिकार नाही ते चिन्ह अडॉप्ट करायचा.
सदस्यत्व घेतल्यामुळे त्यांना लपायला चान्स नाही.
मा माझं असं मत आहे, मान्य कोर्ट निर्णय घेईल त्यावरती. म्हणजे मला जे एव्हिडन्स कोर्टापुढे सादर करायचे ते मी सबमिट केले, ते त्यांना त्यांनी याच्यावर डिनाय करावा काय असेल तो.
हा तुमचा शरद सोनवणेबद्दल राग का?
अहो मी तुम्हाला काय सांगितलं, उद्या अतुल बेनकेंनी जरी पार्टी बदलली असती तरी मी केलं असतं, रागाचा काय संबंध आहे?
तुम्हीच का?
सांगतो ना तुम्हाला, कसं असतं माहिती आहे का, माणसाला माणूस म्हणून तुम्ही ट्रीट करा पदावर गेल्यावर. तुम्ही आकस बनवून वागता कामा नाही. आपण शपथ घेतो आमदारकीची, ज्या शपथेमध्ये जे शब्द आलेत ना, वाचा शपथ कशी असते पुढल्या पदावर गेल्याची.
कुणाशी ममत्व भाव, शत्रुत्व असणार नाही, कायद्याचं पालन करेल.
पदावर गेल्यावर ह्या लोकांनी इतकं लिबरल व्हायचं असतं. आता आपण सर्वांचे आहोत ही भावना मनात यावी लागते. ह्यांचं उलट यांना सदा सत्तेचा पदाचा माज येतो अनेक पदावर गेलेल्या लोकांना.
मस्ती येते पदाची, अहंकार येतो आणि सातत्यानं चमकोगिरी, बोगसगिरी, बनवेगिरी करायची आणि काहीतरी भंपकबाजी करत लोकांना बनवबनवी करत राहायचं. त्याप्रमाणे आमच्या आळ्यामध्ये पण माझ्या शेतामध्ये जो इलेक्ट्रिक टॉवर होता, आमच्याकडे जे आम्ही तीन चार युद्ध लढत होतो, त्याच्यामध्ये यांना हे आमदार झाल्यानंतर आमचे लोक नम्रपणे त्यांच्याकडे गेले आणि हे काम थांबवा, याला बायपास करा, डोंगराकडून ती लाईन जाऊ द्या, सर्वे करा. फेर सर्वेच्या मिटिंगमध्ये ह्यांनी विषय मोबदल्याचा काढला, जो की लोकांना संताप आला, आता हे काय करायचं. जे आधी आमदार नसताना म्हणायचे की शेतकऱ्यांसोबत मी आहे, माझा प्राण गेला तरी चालेल, आणि मग आमदार झाल्यावर तो हां आणि बोलाय आमदार झाल्यावरती तो प्राणबिन सगळं ते शब्द गेले, विरले सगळे.
लाईन होऊन देणार नाही.
आणि मग त्यात काय डील झाली किती मोठी त्या कल्पतरू कंपनीबरोबर, हे संशोधन आम्ही केलेलं आहे, ते माध्यमांना आम्ही वेगवेगळी देऊ. मला व्यक्तिगत जायचं नाही, पण तुम्ही एखाद्या माणसाला तो वेगळ्या पक्षातला आहे किंवा आपल्या विचाराच्या विरोधी विचाराची भूमिका घेतो आपल्या विरोधामध्ये, म्हणून जर अशा चौकटीत पाहणार असाल तर माझ्या दृष्टीनं मी किती छोटा का मोठा मला माहीत नाही, पण टिट फॉर टॅट हे मला शिकवलेलं आहे आणि ते माझ्या रक्तात आहे.
काय घडलं होतं काय त्यावेळी?
नाही लादली आमच्यावरती लाईन ना सगळी,
तुमचं आणि त्यांचं काय वाद झाला वैयक्तिक?
वाद नाही झाला, पण ती जी प्रक्रिया पाहिली ना आम्ही, ती पारदर्शक नव्हती, ती सदोष होती. ठीक आहे, नाईलाजाने ते आमच्यावर आलं असतं संकट, तर आम्ही म्हणलो असतो खूप प्रयत्न केले, पण आज नाईलाजच आहे आपल्या सगळ्यांचा. पण जाणीवपूर्वक ते सगळं प्रकरण दडपून तो घाट घातला आणि आज आमच्यावरती ती टॉवर लाईन आमच्याकडे लादली गेली, हे एक कारण आहेच आहे. आणि दुसरं म्हणजे आम्ही कायद्याचा अभ्यासक आहे, त्यावेळी मला एखादी गोष्ट समजते तेव्हा चेन पडत नाही आपल्याला, आपण याच्यावर काय करायला पाहिजे तर आपण ते करतो. यात अतुल बेनकेंचा संबंध आहे आणि त्यांचं नाव घ्यायचं, काही लाज बाळ बाळगा ना जरा म्हणावं, काहीतरी नाव कशाला घेता, कशासाठी नाव घ्या तुम्ही यांचं? माझ्या प्रकरणात तर नका घेऊ, तुमचं राजकारणात घ्या ना.
पण त्यांचं नाव घेतलं आणि तुम्हाला राग यायचं कारण काय?
संबंध काय त्यांचा माझ्या जोडायचा? त्यांनी म्हणून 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 मी करतो का? काय संबंध म्हणजे शरम वाटली पाहिजे आपण, म्हणजे माझं नाव त्यांचे जोडायचं ठीक आहे ना, प्रत्येक वेळी त्यांचं नाव जोडायचं, राजकीय पोळी काय ते बाजायचं.
मग तुम्ही त्यांचे सहकारी नाहीत,
माझे मित्र आहेत चांगले ते, पण त्यांच्यामुळे मी असं काय केलं हे सर तुम्ही कोणी काहीतरी इंटरप्रिट करू नका त्यांना म्हणा चुकीचं.
मग
तुम्ही विचारा त्यांना का तुमचा राग बेनकेंबरोबर असेल ना तो राजकारणात काढा ना तुम्ही, माझ्या प्रकरणात का काढताय राग तो? तुम्हाला आमदार व्हायचे, तुम्ही आमदार झाले, तुम्ही पात्र व्हाल अपात्र व्हाल, काम करा लोकांसाठी. उद्या मला आमदार म्हणून गरज वाटली मी तुमच्याकडे येईल शंभर वेळा, तुम्ही आमचे पालक आहात आमदार म्हणून, कायद्याची विचार लढाई चालू राहील. म्हणून की आपण काही व्यक्ती व्यक्तिगत काही बांद्रा काढलाय का? तुमचं बेनकेंचा काही वाद असेल, ते व्हिडिओमुळं असेल, इलेक्शनमुळं असेल, त्या दोन दोन सोनवण्यांमुळं असेल, काय नाव आणली होती त्यात तर मी नव्हतो ना कुठं.
मग मला तुमच्या विरोधात भूमिका घ्यायची तेव्हा मी उतरलो असतो.
नाही, पण अतुल बेनके यांनीच ती लोक आणली, पण तुम्ही त्यांचे मित्र आहेत, तुम्ही ते बर हां
अहो अहो साहेब ऐका ना, तो वे- तो वेगळा तो वेगळा चॅप्टर आहे. माझं म्हणणं काय आहे, मला ह्यांच्या विरोधात भूमिका, यांच्या माझा फार वादच आहे, मग मी त्यात ओपन उतरलो असतो सगळ्या गोष्टींमध्ये. बघा ना, म्हणजे त्यावेळी तर खरं लढाई युद्ध होतं, त्यावेळी खरं बेनकेंना मदत करायला पाहिजे होती मी, त्यावेळी मी होतो का या प्रक्रियेमध्ये? शंभर टक्के नव्हतो. हे फालतू म्हणजे ते का आपण आमदाराच्या लाज काय बाळगा ना शरम थोडीफार, का आपण काय बोलतोय एखाद्या माणसाला, माझ्याविषयी का ना जोडताय तुम्ही नाव, नका जोडू त्या गोष्टी. तुम्ही माझ्याशी हा विजय कुऱ्हाडेने माझ्या खोटा दावा दाखल केला ते प्रूव्ह करा कोर्टामध्ये. काय तुम्हाला वाव आहे ना, तुम्हाला लोकशाही न्यायव्यवस्थेमध्ये तुम्हाला पूर्ण अधिकार आहे, मांडा तिथं तुम्ही अपात्र जी पिटिशन माझी फेटाळू द्या, तुम्हाला न्याय मिळू द्या. माझं काय court matter sub judice right now.
हा ठीक आहे, आता ते कोर्टात निर्णय आहे.
नाव जोडू नका नाव.
नाही नाही आता तुमची
उद्या तुम्ही उद्या काय म्हणाल सोयीप्रमाणे, उद्या काय झालं का ते काय केलं का अतुल बेनकेंनीच केलं,
तुम्ही त्यांचे सहकारी आहेत ना, विश्वासू
कोण म्हणलं मी त्या पक्षात आहे का, त्यांच्याबरोबर आहे का मी?
नसले तरी त्यांचे तुम्ही मैत्री आहे, तुम्ही कुठं नाकारताय?
अहो त्यांची माझी मैत्री आहे, म्हणजे मी काय दूध खोळा आहे का मग त्यांनी सांगितलं मी करायचा, म्हणजे काय आहे, म्हणजे मला काय कळत नाही
मग त्यांनी तुम्हाला काही सांगितलं नाही?
काय संबंध त्यांचा.
त्यांचा फोन
त्यांनी मला काल उलट फोन झापलंय का तू हे सगळं तुम्ही गोष्टी करता हे मला याच्या बुमरांग होतं. साहेब म्हणले बघा तुमची भूमिका तुम्ही स्पष्ट करा, आपण मित्र आहोत, मला माझा अधिकार आहे करायचा, मी करणार. तुम्ही उद्या म्हटले, ते मला म्हटले हे असं नाही, आपल्या तालुक्यात संस्कृती नाही अशी, आपण माझा ब्लेम होतो. आम्ही उल्हास शेठ सारखे साहेबांपासून आम्ही आमच्या रक्तामध्ये फायटिंग आहे, आम्ही असं फालतू गोष्टी आपल्याला करायला काही गरज नाही, असं कोणी बोलावं आपण ऐकावं असं मला पासून पटत नाही म्हटले ते.
कोण?
म्हणजे या त्यांनी असं हा अलिगेशन त्यांनी माझ्यावर करावं असं नको, त्या हा विकास कामामध्ये असतील, राजकीय भूमिकेवर असेल, ते अलिगेशन आपण ऐकू ना.
अतुल बेनके म्हणले
हे यांना यांनी करायला लावलं, हे अलिगेशन त्यांनी करावं,
नाही, याच्यामध्ये शंका घ्यायला मार्ग कसे आहे? ते म्हणतात की आम्ही सु आता तुम्ही म्हटले की ते मी आपलं ते म्हणतात बेनके की आपलं सुसंस्कृत आहे किंवा हां, पण पण बेनकेंनी बेनके यांच्या कार्यकर्त्यांनीच डमी उमेदवार आणले, बेनके यांच्या कार्यकर्त्यांनी ते व्हिडिओ व्हायरल केले, सर्व तालुक्याला माहीत आहे.
सांगा काय? हा ते म्हणतात आपल्याला. ऐका ना मी काय म्हणतो, व्हिडिओ व्हायरल केल्याचे प्रकरण न्यायालयात आहे, ऐका ना, त्यात माझा संबंध दिसतोय कुठं तुम्हाला?
नाही नाही मग ठीक आहे, पण ते काय म्हणले तुम्हाला का अर्ज माघार घे म्हटले काय?
नाही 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 ते म्हणाले तुम्ही हे सर करता या गोष्टी, मला याची कल्पना सुद्धा नाही, मला पत्रकार अचानक विचारतात फोन करून का तुम्ही तुमचं नाव घेतलं याच्यामध्ये. अ बाबा मी तुला कधी सांगितलं हे करायला, हे का नाव जोडतात आपलं? काय म्हणलं मलाच काय कळत नाही नाव का जोडतायत,
अतुल बेनकेंनी सांगितलं तुम्हाला काय याच्यातून माघार घ्या? मग
काय संबंधाने सांगायचं तुम्हाला? मी तुम्हाला काय सांगितलं ते जरी असते, अहो मी तुम्हाला अहो मी नाही, मला काय सांगायचं कोणी संबंध नाही, ते काय कोणी सांगायचं काय संबंध आहे, माझा मला भारतीय नागरिक म्हणून अधिकार आहे, मला मी तुम्हाला वाक्य सांगितलं मगाशी का अतुल बेनकेने जरी असा पक्ष त्यांनी बदलला असता तरी पिटिशन मी फाईल केलं असतं.
नाही नाही सांगितलं तर आता मग ते फोन तर त्यासाठीच केला असेल ना. मग आतापर्यंत काहीच केलं नाही का तुम्ही? काहीच शोधलं नाही का त्यांचं
कशा बाबतीमध्ये
काही असं काही? जसं तुम्ही तीन महिन्यापासून शरद सोनवणेंचं शोधलं, आता तुम्ही म्हणता का मी तीन, मग तुम्ही किती महिन्यापासून हे शरद सोनवणेंचं हे सगळं गोष्ट चार महिने, आणि तुमचा विषय तुम्ही म्हणता का केलं तर तुमच्या त्या आळ्याच्या टावरवरून तो विषय आता झाला एक दोन महिन्यापूर्वी.
नाही का आम्ही का मला काय दिसेल नाही, माझे शत्रू आहेत का ते काय व्यक्तिगत करायला? हे चार महिन्यापासून, आत्ता दोन तीन महिन्यापासून. हा नाही, तो एक भाग आहे. त्यांनी हात हो मग त्यांनी आताच केलं ना ते.
मग तुमचं काहीतरी शिजलंच असेल ना, तुम्ही एकीकडे म्हणता का आळ्याच्या टॉवर लाईनमुळे झालंय, तो आता विषय झाला जस्ट.
कसं होतं बघा, माझ्या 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 मनामध्ये सांगतो तुम्हाला, परत लक्षात घ्या एकदा. त्यांचा प्रवेश ज्या वेळेला झाला त्याच रात्री माझ्या डोक्यात हे सगळे विचार सुरू झाले. हे घडलं, हे चुकीचं घडलं, हे कायदेशीर नाही. मुंबईला ज्यावेळी मी गेलो त्यावेळी मी त्या माझ्या एक मित्र वकील त्यांच्याशी बोललो, नंतर मी पुस्तक वाचलं, पाहिलं कायदा काय सांगतो. मग आम्ही ते हे पाहिलं मी स्वतः, ते कुठं कुठं असं घडलं, कुठं कुठं असं अपात्रता झालेली आहे ते पाहिलं. मग हे फिट त्याला परफेक्ट बसलं. मग सगळ्या यूट्यूब चॅनलच्या लिंक सगळ्या तुमच्या घेतल्या, प्रिंट मीडियाच्या बातम्या सगळ्या घेतल्या, पक्षांतरापूर्वीच्या बातम्या, पक्षांतराच्या दिवशीचं यूट्यूब चॅनलचं लाईव्ह प्रक्षेपण, नंतरचा पक्षांतर पक्ष प्रवेश झाल्यावरती बातम्या, हे सगळ्याचा डाटा सगळा गोळा केला. आणि काय करता येईल आपलं, कसं करता येईल, होतं का सक्सेस आहे. हा माझा अभ्यास मी केला आहे ना, हा अभ्यास मी सगळा करून त्याच्यामध्ये
मग तुम्हाला ही पक्षांतर प्रवेश केला हेच पटलं नाही, आळ्याचा काय विषय नाही,
कायद्यात कायद्यात बसलंच नाही ना, ते गडबड आहे सगळी.
तुम्ही आळ्याचा विषय घेतला म्हणून विचारला हा प्रश्न.
हा सांगतो ना, माणूस हा काय करतो लबाडी करून, हा माणूस जो काय फ्रॉड क्रिएट होतो ना याच्यामध्ये, फ्रॉड स्टेटमेंट असतील, फ्रॉड सगळं वागणं असेल, चुकीचं काही इंटरप्रिटेशन असेल, ते माणसाला चैन पडू देत नाही ना. हे चुकीचं चाललंय.
तुम्ही त्यांना लबाड म्हणता किंवा काही म्हणता, चमकेशी म्हणता,
मी म्हणत नाही म्हणत ती लबाडी दिसते, ते, ते काय म्हणतायत असा कार्यक्रम झाला नाही पक्षप्रवेशाचा, मी लबाडी नाही मग काय सांगा तुम्ही सांगा.
<laughs> ते ठीक आहे, ते जनता पाहिल, ते जनता ठरवील, पण ते जनतेने त्यांना निवडून दिलं ना.
जनता नाही कायद्याला आता नाही सांगत आहे, हे कायद्याला ठरवायचं आता.
नाही नाही, ते कायद्याच्या कायद्याच्या कायद्याच्या
मी जनता आणि कायदा वेगळा विषय. अहो त्यांना शुभेच्छा आहेत, ते आणखी वीस चाळीस वर्ष आमदार आहोत, माझं काय म्हणणं नाही. लोकशाहीत त्यांना लोकांना स्वीकारलं ते आमदार होणार आहेत ना, मी कोण एकटा, माझं कुठं त्यांच्या लोकशाहीच्या मार्गाने जाणार विरोध आहे माझा कुठं. पण त्यांना हा पण विषय माहीत नसेल, जे कायदेमंडळ सदस्य होऊन गेलेले आहेत, दुसऱ्यांदा गेलेले आहेत, हे दुर्दैव आहे आपल्या तालुक्याचं.
काय
हे बाबा पक्षांतरबंदी कायदा आपल्याला लागू होतो का नाही पक्षप्रवेश करताना
त्यांना माहित नाही, हे त्यांचं दुर्भाग्य. तुम्हाला बी नंतर कळालं
आपल्या नाही, मला नाही, मला त्या दिवशीच कळालं हे अरे हे चुकलं कायदेशीर, काहीतरी याच्यात चुकलं कायदेशीर, मग आपण अभ्यास केला.
कधी? हा, काहीतरी चुकलं, पण काही चुकलं नंतरच अभ्यास केला ना तुम्ही.
हा पक्षांतर बंदी असताना पक्षप्रवेश झाला हे बेकायदेशीर आहे, त्याचं रि अनालिसिस मी फक्त नंतर केलं.
बरं, आता तुम्हाला वाटलं नाही भेटेल तुम्हाला विधानसभा अध्यक्षांकडं, पाहिले आपण सगळं, मिळवणार कसा?
न्याय मिळवणार मी, माझ्या सगळे पुरावे सादर करणार कोर्टामध्ये. मी एकदा फाईल पिटिशन फाईल केल्यानंतर मी ते न्याय सगळे मिळवणार.
एकनाथ शिंदे यांच्याकडे जरी शिवसेना पक्षाचं चिन्ह असेल किंवा अधिकृत जबाबदारी असेल तरी सुप्रीम कोर्टामध्ये तो निकाल पेंडिंग आहे. आणि उद्या समजा असं ठरलं का एकनाथ शिंदेचा हा पक्षच नाही तर तुमच्या याचा प्रश्न येतो कुठं?
नाही तो बरोबर. आजच्या घडीला तो पक्ष कोणाकडे रजिस्टर आहे, कोणाच्या नावावर रजिस्टर आहे, तो कोण आहे त्याचा पक्षप्रमुख, आयोगाकडे कोण आहे आता? आयोगाच्या दृष्टीने शिवसेना एकनाथ शिंदे यांची आहे आज. आणि इंटेन्शन is that की तुमची पार्टी निर्दलीय पद तुम्ही सोडून दलाकडे जाताय, एखाद्या एका पार्टीकडे जाताय, तुम्ही गेले तिथं तिथेच विषय संपला. ते उद्या यांची पार्टी काढून घेतली, अमकं झालं, ते त्याला काय मिनिंग नाही. तुमचं इंटेन्शन पक्षप्रवेशाचं होतं ते झालं, कायद्याला तेवढं अपेक्षित आहे. बघ, तुम्ही पक्षप्रवेश केला, that's all.
आता हे इलेक्शन झाली तरी कोर्टाचे निकाल होत नाही, तुमच्या याच्या प्रकरणामध्ये निकाल लागला,
माझं म्हणणं दहा वर्ष निकाल नाही होते ना. प्रश्न काय, मला का कोर्टाचा प्रोसेसप्रमाणे कोर्ट चालेल ना, कोर्टाचं की आपण बॉस नाही होत, कोर्ट त्याच्याप्रमाणे निर्णय घेईल
तुम्ही उद्या माघार घ्याल
का? कारण
काय असं विनाकारण?
घ्यायची असेल तर मी दाखल नसती केली. आणि माझा आजपर्यंत इतिहास माघार घेत नाही कधी मी एखाद्या गोष्टीत, ठरलं की ठरलं. म्हणजे मला वाटतं की मला वाटतं करायचं, मी तुम्हाला चॅनल सांगतो तुमच्या की माघार घ्यायचं काय संबंध, संबंध काय तिथं द्या ना तुम्ही, तुमचं फाईल करा काय असेल ते, माघारून काय करायचं
जनतेमध्ये तर नाराजी आहे का ही चिटिंग चाललेली आहे शरद सोनवणेंसोबत, रडीचा डाव आहे
कोणाच्या विषयी नाही. त्यांचा काय मी आमदारकी, त्यांच्यासोबत मी काय आमदारकीचा स्पर्धक नाही, नंबर एक. मी काय त्यांच्या पार्टीमध्ये त्यांचा विरोधक नाही, त्यांचं माझं व्यक्तिगत कुठलंही भांडण नाही, व्यक्तिगत राजकीय मतभेद आमचे आहेत ते असणार साहजिक आहे. आणि न्यायालयात कोणी जाऊ शकतो भारतीय नागरिक, मी भारतीय नागरिक शंभर टक्के आहे, त्यांच्या विरुद्ध काय व्यक्तिगत मी काय इलेक्शन घेऊन नाही गेलो.
आणि एखाद्याच्या परपादावरच जायचे हा काय,
पद ते त्यांचं पद काय, ते काय ताम्रपट घेऊन आलं कोणी? पद हा काय जनतेने दिलेलं जनतेचं, हा मग त्यांनी ती सांभाळली पाहिजे.
पण ते जनतेने निवडून दिले तुम्ही.
जनतेने तुम्हाला अपक्ष निवडून दिलं होतं ना, तुम्हाला पक्ष निवडून नव्हतं दिलं बघ कोणीच.
हां,
मग त्या पदावर कायदा म्हणतो मी त्या पदावर राहिलं पाहिजे, कायदा म्हणतो पक्ष बदलला का बाद, जनतेच्या मताची प्रतारणा झाली त्यांच्याकडनं.
आता काय वाटतं तुमच्या जीवाला धोका आहे? तर तुम्ही तर एवढा मोठा विषय घेतलाय
काय आता मी तो ओपन फिरतोय, माझ्या जीवाला जरी धोका आहे असं वाटत असेल तरी मी सकाळीच म्हणजे माझ्या पद्धतीनं मी सकाळी गृहमंत्र्यांना, एस पी डी वाय एस पींना बाय मेल माझा पत्रव्यवहार सगळा पाठवलेला आहे. माझी खबरदारी मी काय धीरता घेणार विधानसभा अध्यक्षांना पण याबाबत मी पत्रव्यवहार आता उद्या पुन्हा आर पी डी त्यांना करणार आहे. तो काय काय तो भाग तर पूर्ण करावाच लागेल ना आपल्याला.
म्हणजे तुमच्या जीवाला धोका आहे असं तुम्ही पत्रव्यवहार केलाय.
तुम्हाला असं वाटतंय का? नाही, मी सांगितलं की मी पिटिशन फाईल केलं आहे. हे एक मास लीडर आहेत, यांच्याकडं संघटना म्हणजे स्वतःचं एक केडर आहे, याच्यामध्ये अनेक कार्यकर्ते काम करतात. तर माझ्या जीवाला काही धोका होऊ शकतो, मला त्रास होऊ शकतो याच्यामध्ये. पोलीस यंत्रणेला अलर्ट करणं माझं काम आहे. तसा मी ओपनच फिरतोय, काय प्रॉब्लेम नाही.
बरं, काय नाव, कोणाचं नाव टाकलंय तुम्ही त्या अर्जामध्ये?
नाही, मी सांगितलं नाही, या तालुक्याचे विद्यमान आमदार शरददादा भीमाजी सोनवणे यांच्या यांच्या विरोधात मी अपात्रतेची याचिका मान्य अध्यक्ष विधानसभा यांच्याकडे दाखल केलेली आहे. आणि त्या बाबतीमध्ये माझा लढा ही कायदेशीर आहे, वैधानिक लढाई माझी आहे, त्यामुळे याच्यामध्ये माझा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे. परंतु या रागापोटी यांचे कोणाकडून, यांच्या समूहाकडून, यांच्याकडून, वैयक्तिक स्वतः त्यांच्याकडून किंवा आणि कोणाकडून माझ्या जीवाला धोका, माझ्या कुटुंबाला धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून आपण असे अवगत करत आहोत की याबाबतचे आपण त्यांना काय योग्य ती कायदेशीर कार्यवाही करावी.